वाहतूक कोंडीमध्ये सामना करा करावा लागू नये म्हणून खड्ड्यांचा सामना करावा लागू नये म्हणून आपण आज या ठिकाणी नवीन एक टेक्निक जी आपण नाशिक हायवेला वापरली जिओ पॉलिमर टेक्नो पॅच अशा प्रकारचं ते मेथड आहे आता तुम्ही जिथे उभे आहात ती एक तासापूर्वी तो पॅच मारलेला आहे खड्डा भरलेला आहे आता त्याच्यातून गाड्या सुरू झालेल्या तो एकदम म्हणजे एम सिक्स्टीचा आर सीचा आणि जिओ पॉलिमरचा एक मिक्स मेथड आहे त्याच्याने आपण एक भरतोय दुसरं जे रॅपिड क्विक दुसरं एक आहे रॅपिड क्विक हार्डनर एम सिक्स्टी हा एक मेथड आहे त्याच्याने आपण खड्डे भरतोय तिसरं आहे डीएलसी आपण जे सर्व्हिस रोड बघितलं ना तिथून येताना पळस पाहिजे येथे तो जास्तीचा जो रस्ता खराब आहे तो आपण डीएलसीच्या माध्यमातून करणार आहोत जेणेकरून ते पण एक आर एम एक प्रॉडक्ट आहे आणि त्यामुळे ते टिकाऊ आहे आणि चौथं जे आहे जिथे आपल्याला ट्रॅफिक जास्त काळ थांबवता येणार नाही अशा ठिकाणी प्रिकास्ट एम सिक्स्टीचे प्रिकास्ट पॅनल म्हणजे डायरेक्ट रोड तिथे आपण पॅनल आणून डायरेक्ट जोडायचे ते आपण पुढच्या स्पॉटला ते आपण करतोय त्यामुळे हे चार प्रकारच्या बेतानमुळे हा मुंबई गोवा जो हायवे आहे हा याच्या माध्यमातून खड्डे मुक्त करण्याचा हा आपला प्रयत्न आज प्रयत्न आहे आणि त्यावर पूर्णपणे ही टीम काम करते त्याच्यामध्ये याच्यामध्ये नॅशनल हायवेचे अधिकारी पी डब्ल्यू डी अधिकारी एम एस आर डी सीचे अधिकारी आणि आमच्या एक एस एम सी म्हणून आहे त्यांनी देखील आम्हाला हे जे मेथड आहे त्यांनी श्वास मेहता आणि आमचा पुरवठाचा सत्या हे सगळे लोक त्याचं एक अगोदर स्टडी केलं आहे कुठे कुठे खड्डे किती आहेत कुठले खड्डे कुठल्या मेथडनी भरायचे आहेत कुठल्या मटेरियलने भरायचे आहेत हे ठरवून आता हे काम सुरू झालेलं आहे मला वाटतं गणपतीपूर्वी हे जास्तीत जास्त आपण हा रस्ता जो आहे हा खड्डेमुक्त करण्यामध्ये यशस्वी होऊ अशा प्रकारचा एक विश्वास आहे

आपल्याला जे काही चाकरमान्यांना त्रास होतो तो होऊ नये मग आपल्याला मुंबई पाठवायला लागते आणि एक या रोडवर जो असलेला भार आहे तो कमी करण्यासाठी हे सर्व डिवाइड करावं लागतं पण मला वाटतं या गणपती गणपतीपूर्वी बऱ्यापैकी या ठिकाणी अशा या मेथडमुळे आपण चाकरमान्यांना दिलासा देण्यामध्ये यश मिळेल त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न आपल्या सर्व टीम हो गणेशोत्सव धूमधाम जो कोकण हायवे है मुंबई गोवा ये बहुत सालों से इसका काम शुरू है दुर्भाग्य से गडकर साहब से खुद भी इसमें बहुत ध्यान दिया उन्होंने कॉन्ट्रैक्टर को लोन भी सेंक्शन करवा दिया लेकिन कॉन्ट्रैक्टर जो है उसी के लापरवाही से कई कॉन्ट्रैक्टर अच्छे हैं। उन्होंने अच्छा काम किया जो गलत है उन्होंने गलत और उनके वजह से भुगतान करना पड़ रहा इसलिए ये इस पे आज हम लोग यहाँ पर जो गणपति में तकलीफ ना हो हमारे कोकण वासियों को गणेश भक्तों को इसलिए एक तीन चार मेथड से हम लोग के बढ़ रहे हैं एक जियो पॉलीवर टेक्नोपैच है एक अपना एम सिक्सटी का अ, जो हार्डनर है रैपिड एक्शन उसको रैपिड एक्शन ने अभी देखा है कि ये तुरंत सेट हो जाता है और तीसरा बात है प्रकाश का और चौथा है डी एल सी का तो इसमें हम इसमें कामयाब हो सकते हैं क्योंकि तो आप सामने देखो ये जो गड्ढा है एक घंटे पहले भरा है अब इस पर ट्रैफिक शुरू हो गई है यहाँ गड्ढे भर रहे हैं तो एक केमिकल के और जो एडवांस टेक्नोलॉजी है इसमें इस्तेमाल की जा रही है इसलिए मुझे विश्वास है कि इसमें जरूर हमारी जो टीम है ये कामयाब हो जाएगी और गणेश भक्तों को ये गड्ढे मुक्त रास्ता जो है कोकन हाईवे ये मिलेगा जितना कोशिश हम करेंगे गणपति की पहले इसको पूरा तो कर रिव्यू, रिव्यू लिया जाएगा इसलिए टाइम तो अभी टाइम नहीं, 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 तो पूरी टीम रिव्यू कर रही है इसको पूरी तरह डिविजनल कमिश्नर कलेक्टर या नेशनल हाईवे के अधिकारी है पी है एम एस आर डी सी है पूरे यहाँ के सब जो ऑफिसर है वो पूरे काम सी है इसका रिव्यू लेंगे और उसके साथ ही एस के जो टीम है हमारी वो उसको भी हमने साथ में लिया है ताकि वो भी इनको सपोर्ट कर रही है जैसे मुंबई नासिक जो है उस हाईवे पे अभी जब वो आठ आठ घंटे लगते थे अभी साढ़े तीन से चार घंटे पे वो ट्रेवल टाइम आया है और वैसे यहाँ पर भी हम कोशिश कर रहे हैं कि पूरी तरह ये हमारी गणेश भक्तों यात्रा शुक्र हो अधिकारी आहेत खरं म्हणजे जे दोषी कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्यावर पूर्णपणे कारवाई केली जा जाईल आणि जे अधिकारी ज्या कॉन्ट्रॅक्टरकडून चांगलं काम करून घेण्याची ज्यांची जबाबदारी आहे त्याच्या त्या जबाबदारीमध्ये ज्यांनी लापरवाही केली आहे त्यांना देखील कारवाई करावी लागेल कारण शेवटी हा लोकांचा त्रास आहे आणि म्हणून कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही याच्यामध्ये जा जे चांगलं काम करतील त्यांचा सत्कार पण करू जे चुकीचं काम करतील त्यांना कारवाई करू यामुळे बिलकुल कोणालाही पाठीशी घालणार बिलकुल कारण कारणच नाही कठोर कारवाई केली जाईल कारण शेवटी लोकांचा जो त्रास आहे लोकांना जो होणारा या रस्त्यावरून खड्ड्यातून प्रवास करावा लागतो अनेक ॲक्सिडेंट या ठिकाणी झालेले आहेत त्यामुळे कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही सगळे विषय जे आहेत हे अनुषंगिक विषय हे सगळे त्याचा रिव्ह्यू घेऊन ते सोडवले जातील आणि याच्यामध्ये गडकरी साहेब स्वतः लक्ष घालून आहेत त्यामुळे ते स्वतः या ठिकाणी या रस्त्यामध्ये जे जे काही अडचणी आहेत ते काही सर्व्हिस रोड पहिले डांबराचे करायचे होते ते आता त्यांनी कॉन्क्रीटचे करायच्या चे सूचना दिल्या हा एक फरक झाला आपले पीडब्ल्यू डीचे मंत्री रवींद्र चव्हाण यांनी देखील याच्यावर विजिट केले आता देखील ते होते आता ते सिंधुदुर्गात गेलेले आहेत त्यामुळे हे सगळं जे आहे हे आपण सगळे टीम बनवून काम करतो आहे नॅशनल हायवे असेल स्टेट हायवे असेल आणि राज्य सरकारच्या जा ज्या काही अंगीकृत आपल्या संस्था आहे क्या कहेंगे क्योंकि कॉन्ट्रैक्ट सब उनके मातोश्री में साइन होते थे ना पहले सब बीएमसी के कॉन्ट्रैक्ट कहा साइन होते थे वहाँ पर बैठक होती अभी उनको अभी वो खड़बड़ा गए सरकार बदल गई है तो कॉन्ट्रैक्टर कोई जाते नहीं वहाँ पर तो कॉन्ट्रैक्ट का सबसे ज्यादा मालूमत जानकारी उनको है. <laughs> <I understand. laughs>